गुलाल घेतला
आज आमचा चांगला गुलाल झाला. आज आज आमची काय बैल उजळत नव्हती. आता काय झालं, आस्ते आस्ते भले रुटीनला बैल आणून आणून बैल आमचे आम्हाला असं दिसायला लागलं का बैल आमचा आता पलतोय, म्हणून आम्ही नंतर आता चांगल्या बैलावर टाकून टाकून आम्ही बैल आता आमची बैलांना गती घ्यायला लागला. तर आम्ही चांगला पायरा करून आम्ही भले वरून मागवला असेल बैल, टॉपचाच मागवलं बैल, आणि बोललो आपल्या गावावरती मैदान झालंय म्हणून म्हटलं आपण चांगला गुलाल करू म्हटलं आणि चांगलं नियोजन करू.
आणि आज अ, वरणा म्हणजे अ, नंदी हा कुठे पळत असतो? सेकंदाला का तीन फेऱ्याला पळत?
नाही नाही, बैल आमचा बिंजोडलाच पळतो आणि दोन्ही खांदी रिंगवरती आणि बैल टाईट आहे.
आणि हा नंदी पहिले अ, म्हणजे अ, खरेदी कुठून केलेली याची?
नाशिकवरून येवल्यावरून खरेदी केली होती.
अ, सावलाराम वासरू असताना खरेदी केलेली का बच्चा असताना घेतला का?
बैल बच्चा असताना घेतला होता. मालकाचा संघर्ष या बैलाला घडवला. बैल गावरानमध्येच आहे पण मालकाचं प्रेम अतिशय त्याच्यावरती आणि बैल मालकाने खूप कष्ट त्याच्यावरती स्ट्रगल केलेलं आहे.
नक्की नक्कीच. आणि दादा, नंदी घेताना तुम्ही काय बघितलेलं या नंदीमध्ये की आपलं आता आतापर्यंत नाव करतंय, तर अ, नाव केलं आहे, तर तेव्हा काय बघितलेलं नंदीमध्ये?
आम्ही असं शिर्डीला गेलो होतो फिरायला.
हौस म्हणून मालकाने घेतला होता.
हाऊस
आमचे अमोलदादा आहेत, त्यांनी हा बैल घेतला होता.
अमोल शेठ मोरे वावरले म्हणून आमचे दादा आहेत आणि आम्ही शिर्डीला गेलो होतो फिरायला ना, तिथून येवल्याला आमचे मित्र आहेत ना, तिथं गेलो ना घोड्याच्या रेसमध्ये आम्ही गेलो होतो ना, घोड्याला वाढून पळाला म्हणून तो आम्ही आणला होता खाली.
वावरलेचे आमचे अमोलदादा आहेत, शेठ आमचे घेतला होता.
आणि दादा, आत्ता चालू सीझनमध्ये नंदीचं गुलाल किती झालं असतील?
ना चालू सीझनमध्ये दुसरीच गाडी आहे जी ना, पहिलाच गुलाल आहे चालू सीझन
दुसरी गाडी आहे. आणि अ, दादा, इथून पुढे आता नंदी हा बिंजोडलाच पळेल की वरती तीन फेऱ्याला पण जाईल?
ना. बे बिनजोड बिनजोड.
आणि अ,
बैल काय आला आमचा बिंजोडचाच आहे तो आणि दोन्ही खांदी रिंगी टाईट बैल आहे आणि बिंजोडलाच पळतो तो. आम्ही वरती का कधी नेला नाही. आणि एक असा विषय असतो आमचा बिंजोडला बैल आतून आमचा फास्ट आहे फुल आणि आम्ही चांगलं नियोजन केलं. आता आम्ही गाडी पण आमची मैत्रीपूर्ण झाली आणि आमचे सहकारी मित्रच आहेत मित्रच आहेत आमचे, ते काय असा विषय नाही आहे. आणि चांगलीच गाडी झाली, गाडी मारली, आनंद वाटला आम्हाला. बैलाने आज गुलाला आमचा चांगला म्हणजे हौस करून दिली आमची.
आतापर्यंत झालेल्या सर्वात मोठ्या बिनजोड तुम्हाला आठवतात का?
बिनजोड त्याच्या भरपूर झाल्यात. आता आमच्याकडे व्हिडिओ तुम्हाला दाखवल्या.
एक आठवणीतला क्षण सांगा त्याचा.
आठवणीतला क्षण सांगा शंकरचा.
आठवडीतला आमचा नेऱ्यामध्ये आमची व्हिडिओ झाली होती. नेरे नेरे बनवलं आमची एक गाडी झाली होती शंकरची. आमच्या गाडी खालना लेट सुटून पण खालना गाडी लेट सुटून पण गाडी अख्खी बैलाने उचलून आणली गाडी, तरी पण देव दगडापर गाडी आमची मागच पळत होती. पुढे नंतर बैलांनी आणि ती ड्रायव्हरची कृपा का बैलाला उचलाचा हँडल काय त्यांचं ते ड्रायव्हरची कृपा असते ती, का ड्रायव्हरनी ह्याच्यावरती केली ती प्रक्रिया, ती ड्रायव्हरची हातचालकी असे आपण बोलतो, ती केल्यानंतर बैलांची गती घेतली, भले अर्ध्या फुटात का नाही पण गुलाल आमच्या शंकरनी घेतला.
बरोबर. आणि दादा, आज अ, गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
समीर पाटील
समीर, आपल्या चिंचोलीचा समीर दादा.
समीर आमचे खालापूरच्या
तर
शाहीर बैलाचे मालक,
शाहीर बैलाचे
शाहीर बैलाचे मालक,
होंडा आहे ना, शाहीर बैलाचे मालक,
आमचे शाहीर बैलाचे आमचे मालक आहेत ते.
तर त्यांच्याबद्दल का दोन शब्द सांगा काय?
त्यांच्याबद्दल काहीच नाही. जेव्हा जेव्हा आपल्या गाडीवर बसलाय दारात
ते आमचे काय आलेत, आमचे अं, खालापूरचे अध्यक्ष आहेत समीर पाटील, आमचे दादा आमचे चिंचोलीचे.
हो,
शाहीर आमचा आता सध्या त्यांचा बैल आहे स्वतः शाहीर, पब्लिकचा वाश्य आमची तर खालापूरमध्ये बोलाल किंवा मुंबईमध्ये तो डायरेक्ट टॉपचा हत्यार आहे आता सध्या आमचा शाहीर, पब्लिकचा वाश्य आहे तो.
शाहीर. हो
ते स्वतः आणि गाडा मालक आणि आमच्या खालापूरचे अध्यक्ष आहेत ते, आणि ते स्वतः आमच्या म्हणजे गाडीवरती बसतात ते.
हो माहीत. आणि दादा आता पुसेगावचं मैदान येत आहे, तर आपल्या नंदीचं काय नियोजन असणार का?
ना, आमचा नियोजन चालूच आहे.
चालू आहे.
आजपर्यंत लोका पैरत येत नव्हती, पण आता इथून पुढं मला असं वाटतं की पैरं भेटन. पण तो बघा, तो काशी, तो पब्लिकचा भिताड, तो माझा काशी ना, ह्यो माझा छकडी किंग शंकर ना घरचा सात पालवाचा माझं नियोजन आहे.
जो काशी हां,
सत्तावीस डिसेंबर पुसेगाव हिंदकेसरी घरचाच सात पालवाचं नियोजन आहे.
सत्तावीस डिसेंबरला. चालेल दादा, आता आपल्या चॅनलमार्फत आणि आज तुम्ही मोठा बिंजोडचा गुलाल घेतला, त्यामुळे आता पहिरे तुम्हाला फोन येतील, तर अशीच अपेक्षा करतो आणि गुलाला तर नक्कीच पुढे या इथून पुढे राहील.
माहीत नाही, फक्त राहुल दादाचं त्या बैलाचं आम्ही नाव ऐकून होतो की महाराष्ट्रामध्ये त्यांचा मथुर असेल की सर्व त्याचे त्यांचा नवीन घेतलेली खरेदी आज अर्जुन अर्जुन त्याच्यासोबत आमची शर्यत जमली. आम्हाला मान्य होतं की आमचा बैल पब्लिकला खूप पळतो, कारण आम्हाला पब्लिकला पळायची सवय. आमच्या सेकंद काट्यामध्ये दोन्ही साईडने खूप पब्लिक असते. पब्लिक असल्यामुळे आमची गाडी छान पळली आणि आम्हाला त्या शर्यतीमध्ये विजय प्राप्त झाला.
दादा, प्रथमतः नंदी तुम्ही कुठून घेतलेला
दादा आनंदी घेऊन आम्हाला तीन वर्षाला आम्ही जालन्यावरनं घेतला होता, शंकरपाटामधनं.
आणि आज आता बिनजोडमध्ये किती गुलाल झाले याचे
तसं पाहिलं तर आमच्याकडे बिनजोडला बरेचसेच गुलाल झाले, सातारा भागात पण बैल पळालेला आपला, परंतु आमचं प्रमुख शर्यत असते सेकंद काट्याची, त्यामुळे आम्ही जास्त या क्षेत्रामध्ये नसतो.
बहुतेक गुलाल झालेले तिकडे काटाखाली सेकंदाच्या पाठी
आणि आजचा हा पैरा कसा जुळून आला?
पहिला तेच म्हणलं ना, सर्व जीवाभावाचे सहकारी, येणं जाणं आमचं पहिल्यापासून एका मिरीत असतं.
मैत्रीपूर्वक मैत्रीपूर्वक आज अमोल शेठ
दादा म्हटले यायला लागेल. आम्ही सकाळी रात्री त्यांचा फोन झाला की यायचं आपल्याला शर्यतीला, म्हटलं चला सकाळी. मग आम्ही त्या अनुषंगानं निघलो.
आणि दादा सेकंदामध्ये तुम्ही बोलता नंदी पळतो, तर सेकंदामध्ये किती नंबर झाले याचे?
सेकंदामध्ये आमचं प्रत्येक जाईल त्या घाटामध्ये त्याचा एक नंबर तर झालेला आहे.
आणि तुमचा असा आवडतं म्हणजे आठवणीतला एक त्याचा नंबर कोणता असेल त्यांनी गुलाल घेतला?
त्याचे नंबर आठवणीतलं जे आता सांगायचं म्हणजे आजचाच त्याचं मैदान तुम्ही पाहिलं, आठवणीतलंच आहे ना, की आम्हाला नव्हतं माहिती शेजारी एवढी मोठी गाडी, त्यांनी गाडी पकडली, आम्हाला काही कल्पना नव्हती.
हा, आठवण मोठी गाडी.
ते म्हटले आपल्याला शर्यत खेळायची, आम्ही मैत्री त्यांच्या मैत्री खातीर या ठिकाणी आलो होतो, त्यांनी शर्यत जमवली. आजचाच आनंद हा खूप मोठा आहे. जो आनंद आहे शर्यतीचा आनंद जाईन तिथं मोठाच असतो.
आणि आता इथून पुढे हा बिंजोडलाच पळणार की सेकंदाला परत जाणार?
नाही नाही, सेकंदालाच बैल पळणार.
आमच्याकडे
आणि अ, आता तुम्ही खालापूर तालुक्यात पहिल्यांदाच गागोद्याचा अड्डा झाला, अड्ड्याबद्दल काय सांगाल, कसा वाटतं आज मैदान?
अड्डा खूप छान आहे. जर या भागात यायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं गरम खूप होतं, परंतु हा अड्डा एकदम डोंगर भागात आणि झाडे झुडपं असल्यामुळे या ठिकाणी गरमीचं प्रमाण कमी आहे आणि पळायला बैलांना जी फाटी आहे ती खूप छान आहे, कारण माती खूप छान आहे, त्यामुळं पुढे येऊन बैलांना आवराय जागा चांगली आहे, इजा होणार नाही, काही नाही होणार या मैदानामध्ये.
आणि दादा तीन पेराला बैल पळालाय का आपला?
हो, तीन खेळायला पळायला
नंबर मध्ये राहिलाय का गुलालामध्ये?
त्या ठिकाणी आम्ही सेमीपर्यंत पोहोचलेलो आहे. सेमीला टाकाटाकीत गाड्या आमच्या झालेल्या, कारण आमच्या बैलाला एवढ्या मोठ्या पल्ल्याची सवय नसते. आम्ही सेकंदाला वीस सेकंद, पंधरा सेकंद, बारा चौदा सेकंद अशा ठिकाणी आमचा बैल पळतो.
आणि दादा आता त- तुम्हाला पण माहिती असेल की पुसेगावचं मैदान आता सत्तावीस तारखेला जवळ आलाय, तर अ, आपल्या नंदीचं नियोजन असणार का तिथे?
पुसेगावचं नाही आहे डोक्यात. पुसेगावचं जर मैदान आले त्याच्या अगोदर आमच्या मावळमध्ये एक चार छकडीची मैदानं पडलेली, त्यामुळं प्रथम आपण जिथं राहतो तिथं प्रथम आपला खेळ आपण खेळला पाहिजे, ही आमची प्रथम त्याला प्राधान्य राहणार आहे.
बरोबर. चालेल दादा, इथून पुढे बैल असंच गुलालात राहील आणि सेकंदामध्ये पण.
शंभर टक्के तुमच्या सर्वांचं प्रेम असेल तर निश्चित राहील.
चालेल, धन्यवाद आमच्या चॅनलला थोडीशी बाईट दिल्याबद्दल.
ये पुढे, पाय पुढे घे.
बघायला आलो माहितीये का, गेलो ना दुकानात बघ.
किती बदल किती बदल?
दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, प्रथमतः तुमचं नाव आणि नंदीचं नाव सांगा.
माझं नाव चेतन देशमुख नारंगी आणि नंदीचं नाव आहे काशी.
तर दादा आज अ, काशीला पायरा कोणता होता?
काशीला आपल्याच गावातला पैरा होता एक सुंदर म्हणून, म्हणजे दुसरा आणि बैल अशी शर्यत जमलेली होती, त्यामध्ये काशी लपून होता.
आणि अ, दादा बॅनरवर गाडी जमलेली का?
हा बॅनरवर गाडी जमलेली, दुसरा सांगू.
दादा आज कसं वाटतंय गुलाल घेतल्याबद्दल?
गुलाल घेतला तर भरपूरच आनंद आहे मला त्याचा, कारण का तो आता आतापर्यंत तो गुलालातच आहे, त्याची गाडी अजून एक म्हणजे पडलेली नाही अजूनपर्यंत.
आणि दादा आपला काशीची जात कुठली आहे ही? कारण का फिटनेसला आणि अ, दिसायला बैल एकदम अ, भारी वाटतं. आज बघितला अ, नंदीकडे मस्त आणि खूप ॲग्रेसिव्ह पण आहे. तर काय बघून अ, नंदीकडे आज तुम्ही खरेदी केलेली?
नंदीकडे बघून खरेदी म्हणजे असा की आता हे आमचे म्हणजे माझे भाऊच आहेत ते पिंटू भोईर नारिवलीचे, कल्याण नारिवलीचे. त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे तो एकदम लहान असताना त्यांनी वासरू घेतलेला होता तो, म्हणजे असा का तुम्ही जर त्याचा फोटो बघितला असता त्यावेळेस तर तुम्ही बोलला असता हा वासरू का आणला म्हणून, पण त्यांनी तो वासरू आणून त्याची तयार केला आणि मी तो लहानपणापासून बघायचो आणि तो लहानपणापासून मला वासरू आवडायचा.
नक्कीच दादा, आपण अ, जेव्हा वासरू घेता तेव्हा अ, आपण जी मेहनत घेतो ना तिथं आता पुढे येऊन आपल्याला फल भेटतं. तर अ, त्यामुळे आजचा हा गुलाल आज अ, कितवा गुलाल असेल नंदीचा?
आता ह्या सीझनचा याचा चौथा गुलाल आहे हा, चौथा.
ह्या सीझनचा चौथा गुलाल. आणि याची एक कुठली आठवणीतला एक अ, म्हणजे अ, शर्यत असेल की त्यांनी तुमचं नाव केलं आणि अ, तुम्हा तुमच्या पण आठवणीत अशी शर्यत राहिली त्याची?
नाही, आठवणीतली शर्यत म्हणाल तर आजचीच आहे, कारण का पहिल्यांदा आपला बैल लपून ठेवलाय आणि दुसरा बैल दाखवून गाडी खेळलो आपण, त्यामुळे कसं असतो समोर म्हणजे आपला बैल जेव्हा लपून राहतो तो आनंद एक वेगळा असतो.
आणि दादा प- तीन फेऱ्याला बैल अ, पळाला आहे का ह्याच्या आधी कधी?
तीन फेराला नाही अजून नेला आपण, पण पलवायचा आहे बैल तो आपल्याला.
अ, आता पुसेगाव असं मोठे मोठे मैदान आपल्या आता ज- जवळ येत आहे, तर तिथे पुढे कुठलं असं तीन फेऱ्याला नियोजन तुमचं असणार का?
तीन फेराला नियोजन आपला घरच्या गाडीचंच आहे अं, पुसेगावला. त्याच्या अगोदर एक अं, त्या- त्याची आता सतरा तारखेला सेकंदाच्या मैदानाला पळणार आहे तो वरती घाटाला, तिथे पण आपल्याला म्हणजे बैल आपला मागितला त्यांनी पळवायला.
आणि अ, दादा क- वासरू खरेदी करताना तुम्ही काय बघितलेलं की अ, हा नंदी तुमच्या एकदम म्हणजे मनात भरला?
हे काहीच नाही बघितलं आपण. आपला एक मित्र आहे नाशिकला, भास्कर चकोर आणि भाऊसाहेब चकोर, ते म्हणले की भाऊ तू हा वासरू घेऊन जा. मी त्यांना एक रुपया न देता हा वासरू घेऊन आलो मी. आणि आज त्यांनी माझा भरपूर नाव केला आणि आता मी दिले दादाला, तर दादाचा बी नाव त्यांनी भरपूर केलं.
आणि आणि दादा, जेव्हा तुम्ही वासरू घेतलेला तेव्हा तुम्हाला असं वाटलेलं की अ, नंदी यापुढे आपला काय असं नाव करेल आणि गुलालात राहील?
हो नक्कीच, कारण की माझे जे मित्र आहेत भास्कर चकोर, ते एकदा म्हणाले का हा वासरू पलेल तर नक्कीच पलेल.
आणि दादा, तुम्ही आता या बैलगाडी क्षेत्रात थोडे अ, अ, वयाने मोठे दिसतात, तर अ, आता तुम्ही बघायला गेलं तर छोटी छोटी मुलं आणि सगळे जे ड्रायव्हर असतात छोटे छोटे, ते आता या क्षेत्रात जास्त येत आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे काहीच नाही, आता प्रत्येकाचा बैल आवडीचा आहे. एक आपल्या मैत्री खाती पोरा येतात, तोच आपल्याला आनंद आहे, बाकी काहीच नाही.
चालेल दादा, धन्यवाद. अ, यापुढे इथून पुढे असंच गुलालात राहील ना नंदी. आणि अ, धन्यवाद आपल्या चॅनलला छोटीशी बाईट दिल्याबद्दल.